हॅलो गाईज, तर welcome back to my new vlog. आणि आज मी आली आहे रानामध्ये, युक्ताच्या रानामध्ये. आणि आज आम्ही फिरणार आहे रानात मस्तपैकी. पेरू, अजून काय काय, डाळिंब, लिंब, कांद्याची पात, वेगवेगळे प्रकारचे फ्रूट्स बघणार आहोत.
डाळिंब, लिंब.
तर चला दाखवते आम्ही कसं फिरतोय पूर्ण रानामध्ये. गाईज बघा, इथे आंबा आहे, त्याला पण मोहर बघा कसा आलाय. हा तुम्हाला दाखवते बघा, इथे इथे खूप आलंय.
पुढे चल ना, पुढे जा.
ही आणि ही पूर्ण पेरूची बाग आहे, खूप पेरू आलेत. आणि इथे आंबा आहे. वाव, हा आंबा बघा.
आता गेले, आवाज करू नको, नाही तर कासव जाईल.
हम्म. आता आम्ही चाललोय तळं बघायला, शेततळं. त्यामध्ये आम्ही कासव बघणार आहे आता. चला दाखवते तुम्हाला. तिथे विहीर आहे, तिथे जायचंय आपल्याला बघायला. इथून काहीतरी पळालं आत्ता. ओ वाव, पक्षी बघू शकता तुम्ही. ए, हाच पक्षी आमच्या इथे आलेला. मी कासव बघायला आलतो, पण आम्हाला कासव काही दिसलं नाही विहिरीमध्ये. युक्ता आपलं असंच काहीतरी म्हटली. तर आज आम्ही असंच मस्त ह्यांचं रान बघणार आहे. तर आम्ही चाललोय वरती. विचू काट्याचं एकदम. काय पाहायला चाललोय आपण? तळ. तर इथं शेततळ आहे, जे की फुल पाण्याने भरलेलं आहे. ओ my God,
हे काय असं ह्यांनी साफ नाही केलं. किती अपेक्षा ठेवते त्या वरती असं करून.
हे बघा व्ह्यू तुम्ही पाहू शकता. तिकडे नदी आहे आणि ही पूर्ण पेरूची बाग आहे. आणि इथे आंबा आहे. काय
त्याची झाडं लावून लागायला
पेरूची.
डाळिंब.
आता आम्ही चाललोय बोराकडे. बोराचं झाड हे खायला, बोरं खायला चाललो.
आहे.
हे ओ तुम्हाला दाखवते. हे लहानपणी खायचो अशी बोरं, छोटे छोटे, खूप छान आहेत. खूप आहेत बोरं इथे. हे झाड आहे बोराचं आणि त्याचे बोरं खाली पडले, तसं आम्ही आता वेचतोय ते बोर. हे बघा, असे पिकलेली बोरं खाली पडलेत, ते आम्ही घेतोय आता.
किती बोरं खाली पडलेत. तर हा बघा भोपळा, किती क्यूट आहे. हे बघा किती छोटंसं सुंदर आहे एकदम. असंच वेल आहे त्याचा पूर्ण वरपर्यंत. आणि आणि ह्या बघा घेवड्याच्या शेंगा, एकत्रच आहे त्याचं वेल. तर आता आम्ही चाललोय पुढे आणि इथे बघा आता कसं हे आवाज येईल. त्यांनी तसली सिस्टीम केली आहे, तर कोण दिसलं तर ते आवाज करेल. आता का आवाज येत नाहीये? हा हे बघा आता आवाज येईल. कमॉन, करणार आहे आवाज. बघा त्यांना एखादं व्यक्ती दिसलं की ते आवाज करते, तसे ते हे सेन्सर लावले त्यांनी. बघा मिरच्या पण आहेत इथे खूप.
गवारच झाड.
गवार घरून कापून आणलेले पेरू ह्याच रानातले आहेत. तुम्हाला प्रोसेस दाखवते कसे ते पेरू आता कापलेले त्यांनी काढलेत, आता ते कसे ह्याच्यामध्ये भरते
अगं मैत्रिणीला पेरू
खायला. आणि इतका गोड आहे साखरेप्रमाणे, एकदम साखरेसारखं गोड आहे. मला आधी वाटलं नाही, आता एक बाईट खाल्ल्यावर इतका गोड आहे, इतका गोड आहे, लय गोड आहे. आणि अजून पिंक कलर आहे बघा, खूप आहेत. आता मी खूप खाणार पेरू. तर आता आम्ही आलोय लिंबाच्या शेतीमध्ये. हे बघू शकता तुम्ही किती लिंब आहेत आणि माझ्या हातात पण लिंबू आहे. आणि हे आवळ्याचं झाड आहे. आता आम्ही लिंबू घेणार. हा एक कोबी किती सुंदर आहे, हे बघा पूर्ण कोबी आहे. गाईज तर इथे युक्ता शेवग्याची शेंग काढतीये. Oh my god, successful. <laughs> Again निघाली. आम्ही आता आवळा काढतोय. झाडाला आवळे लागले. एवढ्या सगळ्या गोष्टी आम्ही रानामधून घेतलेल्या आहेत.
माहिती मला.
हा,
इथून
मी आता याच्यामध्ये शेपू घेतली, पात घेतली आणि हे डाळिंबाची बाग आहे आणि तिथे चिक्कू आहे. तर आम्ही चाललोय घरी. गाईज, आता येता येताच आम्ही आहे ना साळवण देवीच्या मंदिरामध्ये थांबलेलो. तुम्हाला दाखवतो, खूप छान असं मंदिर आहे, खूप मोठं आहे. हे बघा मंदिर. आणि आता आम्ही दर्शन घेतलंय. इकडूनच जायचं युक्ता. आमचं दर्शन झालंय आता. खूप सुंदर मंदिर आहे हे, जे की श्रीगोंद्यामध्ये आहे. इथे महादेवाचं पण पिंड आहे. बघा, मला इथे मांजर भेटले.